नमस्कार सर्वांना. श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि पंधरा ऑगस्ट हे दोन्ही सण एका दिवशी आल्यामुळे माझी केवढी तारांबळ उडाली हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिसेलच. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझा तर मी सांगितल्याप्रमाणे मी जास्त काही फारसे उपवास नाही धरत, पण माझा अंगारकीचा तर असतोच, वर्षातून दोन वेळा असतो, सहा महिने येते अंगारकी तो, आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीचा असतो कंपल्सरी. तर ह्या उपवासामध्ये मी शक्यतो काहीच खात नाही, म्हणजे फळ वगैरे एखादं खाल्लं तर किंवा कोरा चहा. तर हे सर्व जेवण आहे ते मी घरातल्यांसाठी बनवलेलं आहे, कारण की माझ्या एकटीचा उपवास असतो. तर छोलेची सुकी भाजी बनवलेली आहे आणि त्याचबरोबर ना मूग डाळी म्हणजे मूग डाळ, तूर डाळ, मसूर डाळ टाकून ना खिचडी बनवलेली आहे, चपात्या बनवल्यात आणि त्याचबरोबर कोशिंबीर बनवून घेतले. तर उपवास आहे त्यामुळे माझ्यासोबत सर्वांना मी कोरा चहाच बनवला, आलं वगैरे टाकून छानपैकी अगदी. आणि तो दिवसाला एकच चहा फक्त घेतलेला आहे, कारण की चहा मला काही जास्त आवडत नाही. पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने सुट्टी तर आहे, पण घरातली कामं कुठे चुकतायत. तर डीप क्लिनिंगपासून कपड्यांपासून सर्व कामं झालेली आहेत आणि पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने आज सफेद साडीसुद्धा घातली आणि चहा वगैरे घेऊन आम्ही लगेचच बाहेर निघालो. कुठे ते तुम्हाला आता कळेलच. आता सुट्टी आहे तर पूर्ण दिवस वाया घालवण्यापेक्षा म्हटलं थोडीफार शॉपिंग करूया, गणपतीला गावी जायचं त्याने ग त्यानिमित्ताने काहीतरी खरेदी करता येईल म्हणून पुन्हा ट्रेनचं तोंड बघितलेलं आहे मी आणि फायनली सीटसुद्धा भेटलेली आहे, कारण की आजच्या ह्या मधल्या दिवसाला ना नवीन म्हणजे माणसं असतात, नवीन पब्लिक असतं. तर दादरला गेल्यानंतर पाऊस तर नव्हता, पण असं इकडे तिकडे फिरल्यानंतर थोडंफार सामान खरेदी केलं आणि पावसाचं चिन्ह सुरू झालं, म्हणजे पाऊस सुरू झाला. म्हटलं जास्त काय आता इथे थांबण्यात अर्थ नाही आहे, जे काय आहे ते मोजकंच सामान घेतलं, जास्त काही खरेदी झाली नाही आणि आम्ही लगेचच घरी निघून आलो. घरी आल्यानंतर फ्रेश वगैरे होऊन लगेचच मी भाजी वगैरे साफ करायला घेतली, कारण की मला ही शेगळाची भाजी बनवायची होती. जन्माष्टमीच्या दिवशी कोकणामध्ये मोस्टली ना ही शेगळाची भाजी बनवली. आणि आजचं हे माझं उपवासाचं जेवण मी तयार करते, म्हणजे स्वयंपाक करते.
जाते.
तर ना उपवास हा आहे श्रीकृष्ण जन्माष्टमीचा, तो ॲक्च्युली दुसऱ्या दिवशी सकाळी सोडतात, पण माझ्यामध्ये एवढे पेशन्स नसतात, त्यामुळे मी रात्री सा बारानंतर म्हणजे साडेबारा पावणे एक वाटतं थोडंसं खाऊन घेते, कारण की तेवढं त्याशिवाय मला झोप लागणार नाही. जे खरं आहे ते खरं आहे. त्याचबरोबर ना मी पावट्याचं ब्रेडसुद्धा बनवला आणि आता ही जी तांदळाची खीर आहे ना, ही मी शॉर्ट रेसिपी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करते. बघा, एक चमचा तूप घेतलेलं आहे कढईमध्ये आणि त्याच्यामध्ये थोडेफार ड्रायफ्रूट्स मी आता रोस्ट करून घेणार आहे. हलकेसे ड्रायफ्रूट्समध्ये मी काजू आणि बदाम घेतलेले आहे. त्याचबरोबर ना नंतरला एंडिंगला थोडेसे मनुका टाकले. मनुका हे फटकन करपू शकतात किंवा लगेच फुगतात म्हणून त्यांना शेवटी टाकले.
टाकले.
त्याचबरोबर ना अर्धा पाऊण तास आधी मी घरामध्ये आपण रेग्युलर जो तांदूळ वापरतो ना तोच एक मूठ मी तांदूळ आहे ना तो भिजत ठेवलेला आहे, स्वच्छ धुवून भिजत ठेवलेला आहे, म्हणजे छानपैकी शिजला जाईल तो फटकन. तर इथे ड्रायफ्रूट्स आहेत ते सुद्धा म्हणजे चांगलेसे भाजून झालेले आहेत तुपामध्ये, तर त्यांना मी काढून घेते. आणि आता त्याच तुपामध्ये मी जे तांदूळ भिजत ठेवले होते ना ते थोडे हाताने क्रश करून घेते, म्हणजे चुरडणार आहे हाताने, म्हणजे थोडे पटकन ते चुरडलेही जातील आणि जास्त अख्खे राहणार नाही खिरीमध्ये तांदूळ. तर अशा प्रकारे चुरडून घ्यायचेत नक्की हाताने आणि पटकन तुटले जातात ते, कारण की नरम झालेले असतात ना म्हणून. तर त्याच तुपामध्ये आता हे मी संपूर्ण तांदूळ टाकून घेतले आहेत.
तर थोडंसं आता शिजू देणार पाण्याबरोबरच ह्या तांदळांना. रेसिपी ना बहुतेक जणींना हवी होती, कारण की माझ्या टिफिन बॉक्समध्ये बहुतेकांनी बघितलेले आहे, तर त्यांना खूप आवडते. तर मी कशी बनवते ती बघा. तर तांदूळ बघा इथे शिजलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये आता दूध ओतून घ्यायचं आहे. जास्तीत जास्त जेवढं दूध ओतणार तेवढी ती खीर आहे ना रबडीसारखी होते. तर इथे मी अंदाजे अर्धा लिटरच्या आसपास मी दूध घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणीसुद्धा ह्याच्यामध्ये मिक्स आहे. तर दूध टाकल्यानंतर ना जाड कढई घेतली तर बेस्ट आहे, म्हणजे खालून ना करपणार नाही. तर हलवत बसायचं आहे अधूनमधून तांदूळ व्यवस्थितपणे शिजेपर्यंत. तांदूळ हलकासा शिजला ना की त्याच्यामध्ये मी चवीनुसार म्हणजे जेवढं गोड पाहिजे त्यानुसार ना मी ता साखर घेतलेली आहे. साखर टाकल्यानंतर पण पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर दोन वेलची टाकलेली आहे आणि केसर टाकलेले आहे. केसरमुळे ना रंगही छान येतो आणि चवही सुंदर लागते, छान लागते चव. टाकून बघा एकदा खिरीमध्ये मी कंपल्सरी शेवची असो किंवा तांदळाची असो केसर हे टाकतेच टाकते, छान वाटतं. तर इथे वेलची वगैरे टाकलेली आहे, केसर पण टाकले. आता व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार आणि गरम दूध आहे, गरम त्याच्यामध्ये ना केसर टाकल्यानंतर बघा थोड्याच वेळामध्ये रंग केसरने सोडलेला आहे, छानसा लाईट येल्लो कलर आलेला आहे, मस्त वाटते बघायलासुद्धा. आता हे ड्रायफ्रूट्स आहेत ना रोस्ट केलेले ते मिक्स करून घेणार आहे. कितीसा वेळ लागला या खीरला, बोलता बोलता झाली की नाही ट्राय करा तुम्हीसुद्धा नक्की, रबडीसारखी होते. तुम्ही जास्त एकदम आटवत बसलात तर आणखीन घट्ट होईल. तसं तर ही पातळ वाटते. आणि आता तुम्हाला मी शि शिजले की नाही ते सुद्धा चेक करून दाखवते. कण आणि कण पूर्ण शिजलेला आहे बघा. आता ही थोडासा गरम आहे ना त्याच्यामुळे थोडासा मी कण चेपून दाखवते हातानेच. तरी बघा एकदम नरम शिजलेली आहे आणि खायला अगदी टेस्टी लागते खीर ही. आणि ह्याच्यामध्ये ना आपण ओलं खोबरंसुद्धा थोडंसं टाकू शकतो, म्हणजे एक दोन चमचे छान लागते. तर इथे भाकरीसुद्धा माझी झालेली आहे आणि सोबत डाळसुद्धा झालेली आहे. तर एक प्रकार मी आजच्या उपवासाला बनवलेला आहे, तर तो त्याची रेसिपी मी शेअर नाही केले, पण पुढे तुम्हाला सांगतेच. तर मी आता रात्रीचे वाजलेत साडे अकरा आणि मी देवपूजा करून घेते. ह्या जन्माष्टमीच्या म्हणू नका किंवा बाकीच्या सणांच्या म्हणू नका, गोड आठवणी प्रत्येकाचेच असतात. तर माझ्या गोड आठवणी म्हणजेच कसं रात्री बारानंतर आईबरोबर जायचं एका घरामध्ये, भजन कीर्तन असं चालू असायचं आणि मग कृष्णाची मूर्ती पाळण्यामध्ये ठेवायचं, पूजा वगैरे सगळ्या बायका वगैरे जमायच्या, म पुरुष मंडळी जमायची आणि खूप मस्त मजा करायचो. खाऊ पण भरपूर सारा भेटायचा. तर सासरी आल्यानंतर तशा पद्धती नाही आहेत, पण ज्या पद्धती आहेत त्या स्वीकारून मी त्या प्रकारे पूजा करते, जसं माझ्या सासूबाईंनी सांगितलेले आहे त्याप्रकारे. भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म मध्यरात्री भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमीला झाला. ग्रंथात सांगितले आहे की अधर्माचा अंत होऊन धर्माची सुरुवात झाली. म्हणूनच आपण मध्यरात्री भजन कीर्तन दहीहंडी करून हे दैविक क्षण अनुभवतो. तर अशा प्रकारे आपण सर्वजण भक्तिभावाने अगदी श्रीकृष्ण जयंती साजरी करतो, बरोबर की नाही? तर आमची सुद्धा खूप छानपैकी जल्लोषामध्ये घरगुती श्रीकृष्ण जयंती साजरी झाली. आणि काय माहिती आहे का, इथे श्रीकृष्णाचं मी पूजा वगैरे केल्यानंतर लगेच मंदिरामध्ये जाते. दरवर्षीचं फिक्स आहे की मंदिरामध्ये जाते. आमच्या इथे जवळच गणपती मंदिर आहे, तिथे जाते आणि दर्शन घेऊन येते. पण आज असं झालं की खूप सारा पाऊस पडत होता बाहेर, भरपूरच पाऊस पडत होता, म्हणजे दरवर्षीचा रेकॉर्ड फेल केला पावसामुळे. आणि आमच्या इथे लाईटसुद्धा गेली होती, त्यामुळे मग बाहेर भरपूरच अंधार होता, त्यामुळे जाण्याचं आम्ही कॅन्सल केलं. आणि मग पूजा वगैरे करून मग मी नैवेद्य पुढे दाखवतेच आहे, तो नैवेद्य मी रेडी केला आणि मग जेवण करून घेतलं, म्हणजे उपवास सोडला. तर अशा प्रकारे माझा सुंदर असा दिवस संपन्न झाला. श्रीकृष्ण जयंतीचा म्हणजे सण साजरा झाला. परत पंधरा ऑगस्टसुद्धा खूप छान साजरा झाला. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला ना, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंटसुद्धा करा. तर इथे आम्ही सर्वांनी एक म्हणजे आळ आळीपाळीने पाया पडून घेतलं देवाच्या आणि मग शेवटी उपवास सोडायचा होता. तर पुढे मी काय काय बनवले तुम्हाला शेअर करते. जन्माष्टमीच्या दिवशी ना आमच्याकडे ह्या भाजीचा खूप मान असतोच, म्हणजे शेवग्याची भाजी, तिला म्हणतो आम्ही शेगळाची भाजी. तर ती कंपल्सरी बनवली जाते खोबरं वगैरे टाकून, खूप छान होते. बऱ्याचदा मी बहुतेक रेसिपी मी बहुतेक वेळा रेसिपी दाखवलीसुद्धा आहे ही. आणि ता सोबत तांदळाची भाकरी असते. आणि आमच्याकडे ना पावटाचं बिरडं कुठे चुकतच नाही, काही असो तर पावटाचं बिरडं हे कंपल्सरी असतं. तर मी आज ट्राय केलेली आहे पहिल्यांदाच. तर जी शेगळाची पानं आहेत ना त्यांची मी भजी करून घेतली, म्हणजे वड्यांसारखा शेप देऊन घेतलेला आहे. खूप छान होते. तुम्हाला येणाऱ्या वीकमध्ये मी शेअरसुद्धा करते शॉर्टमध्ये. तर चला मग बाय.